कुरुंदवाड शहराच्या सुधारित नळ पाणीपुरवठा योजनेच्या मंजुरीसाठी सर्वपक्षीय कृती समितीच्या वतीने गेले अडतीस दिवस आंदोलन सुरू आहे. मंजुरी दाखवा मगच आंदोलन थांबवू असा आंदोलकांनी अट्टहास धरल्याने प्रशासनापुढे पेच निर्माण झाला आहे. कुरुंदवाड शहरासाठी दोन हजार चौदा साली चौदा कोटींची नळ पाणीपुरवठा योजना मंजूर झाली होती. मात्र या योजनेचे केवळ चौदा टक्केच काम झाले आहे. प्रशासनाची उदासीनता आणि राजकीय इच्छाशक्तीच्या अभावामुळे ही योजना गुंडाळली गेली. आता शहराची वाढती लोकसंख्या गृहीत धरून एकोणपन्नास कोटींची सुधारित योजना प्रस्तावित आहे. त्यासाठी नगरपालिकेने शासन दरबारी प्रस्तावही दाखल केला आहे, परंतु हा प्रस्ताव अजूनही मंजुरीच्या प्रतीक्षेत आहे. हा प्रस्ताव मंजूर होत नसल्यामुळेच शहरातील सर्वपक्षीय कृती समितीच्या वतीने गेल्या अडतीस दिवसांपासून आंदोलन सुरू केले आहे. आंदोलनाचे दिवस वाढू लागल्याने जिल्ह्यात हा चर्चेचा विषय बनला आहे. काँग्रेसचे नेते आमदार सतेज पाटील आणि येथील आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी आंदोलकांची भेट घेऊन योजना लवकरच मंजूर करून घेऊ असे आश्वासन दिले होते.
काही मंडळी उपोषणाला बसलायत, सर्व पक्षीय मंडळी उपोषणाला बसलेले आहेत. त्यांना भेटून त्या ठिकाणी काँग्रेस पक्षाचा पाठिंबा दिला. आम्ही मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांना विनंती करू की कुरुंदवाड हे मोठं शहर आहे आणि या पाणी पुरवठा योजनेला ताबडतोब मान्यता द्यावी, मान्यता मिळाली अशी चर्चा आहे, परंतु प्रशासकीय मान्यता मिळून प्रत्यक्ष काम सुरू व्हावं अशी साधारणपणे अपेक्षा आहे, कारण की पाण्याचा तुटवडा नाही आहे, त्यामुळं पाणी मिळायला काय अडचण इथे येईल असं वाटतंय. परंतु वाढती लोकसंख्या आहे, तालुक्यातलं मोठं गाव, बाजारपेठ नरसिंहवाडीच्या शेजारचं गाव, त्यामुळं प्राधान्यानं शासनानं लवकरात लवकर निधी मंजूर करावा अशी अपेक्षा आहे.
पंधरा वर्षाच्या पूर्वीचं एस्टिमेट आणि आत्ताचं एस्टिमेट हे काम होणार नाही, त्यामुळं आम्हाला नवीन पाणी पुरवठा योजना ही मंजूर करावी. आणि त्या पद्धतीनं त्याचं टेक्निकल सगळं अप्रुव्हल झालं, सगळं झालं, प्रशासकीय मान्यतेला गेलं आणि प्रशासकीय मान्यतेची मी मिटिंग माननीय नगरविकास मंत्र्यांच्याकडं लावली आणि ज्या दिवशी मिटिंग नोटीस लागली, त्याच्या मिटिंग झाली, त्याच्या दुसऱ्या दिवशीपासून ह्या गावामध्ये उपोषण करण्याचं काही चालू झालं. तरीसुद्धा त्या लोकांना मग का झालं काय नाही ह्याच्या पर मला कोणा मला कुणाच्या वांद्यात जायचा माझा हेतू नाही आहे किंवा कोणाला दुखावावं कोणाला कमी लेखावं हा सुद्धा आमची भावना नाही.
आंदोलन दरम्यानच्या काळात पाणीपुरवठा विभागाचे अधिकारी, स्थानिक लोकप्रतिनिधी यांनी आंदोलकांची भेट घेऊन मनधरणी करण्याचा प्रयत्न केला, मात्र अजूनही त्याला यश आले नाही. आंदोलक आपल्या मागणीवर ठाम राहिल्याने त्यांना आता राजकीय टीकेलाही सामोरे जावे लागत आहे. त्यामुळे आता आंदोलक विरुद्ध सत्ता अशी परिस्थिती निर्माण झाली आहे.
काही लोकांनी ते होतंय म्हणून जी नाटकी जे चालू केल्या कुरुंदवाडच्या चौकामध्ये, त्या नाटकी लोकांना जनता कधीही माफ करणार नाही. आणि त्यांनी जे जे केलंय, ज्या ज्या शिव लोकांना बाद केलं, ज्या ज्या लोकांना बाद फक्त बाद करायचं काम ठरलंय. आणि ती माणसं त्यांच्याबद्दल आता वाईट बोलायचं म्हटलं तर आता सगळ्यासमोर त्यांचा अपमान व्हायला नको, पण त्या लोकांनी सावध राहावं, जनतेसाठी काय पाहिजे. अरे बाबा तुम्ही काय केलं ना सांगा, या तीन चार वर्षे तुम्ही आंदोलन मोर्चा करता, एक तर काम करताय का रे बाबा, तुम्ही केला काय सांगा.
ते किती झाले तरी लोकप्रतिनिधी आहेत, त्यांनी कुणाचं ऐकून काय सांगावं याच्यापेक्षा कुरुंदवाडची जनता, कुरुंदवाडच्या जनतेला स्वच्छ व मुबलक पाणी कसे मिळेल यासाठी जरूर राजकारण करावं. आणि आज तरी कृती समितीमार्फत मी असं सांगतो की कृती समिती पाणी प्रश्नात कधीही राजकारण करणार नाही. आम्हाला टीकाकारांना पण काय सांगायचं नाही आहे, पण योग्य वेळ आले की आम्ही उत्तर देऊ.
अजूनही कुरुंदवाड शहराला संस्थानकालीन नियोजनातून पाणीपुरवठा सुरू आहे. शहराची लोकसंख्या वाढल्याने कमी दाबाने पाणीपुरवठा होत आहे. मागील चौदा कोटींची योजना गुंडाळली असताना ही एकोणपन्नास कोटींची नवीन योजना लवकर का मंजूर होत नाही असा सवाल शहरवासियांना पडला आहे. प्रस्ताव तयार आहे, विद्यमान आमदार सत्तेत आहेत, मग उशीर कशाला लागतो आहे हे आंदोलकांचे म्हणणे आहे. तर निधी मंजुरीसाठी काही प्रक्रिया असते असे प्रशासन आंदोलकांना सांगत आहे.
कुरुंदवाड शहरासाठी सुधारित नळ पाणी पुरवठा योजना मंजूर व्हावी या मागणीसाठी गेले अडतीस दिवस नगर परिषदेच्या दारात आंदोलन सुरू आहे. या दरम्यान लोकप्रतिनिधी, प्रशासकीय अधिकारी यांनी आंदोलनकर्त्यांची या ठिकाणी समजूत काढण्याचा प्रयत्न केला आहे. मात्र मंजुरी आदेश निघाल्याशिवाय आंदोलन थांबवणार नाही अशी भूमिका या ठिकाणी आंदोलनकर्त्यांनी घेतली आहे. कुरुंदवाडमध्ये प्रथमच एका मुद्द्यावर एवढे दिवस आंदोलन सुरू असून या आंदोलनाचे फलित काय असणार याकडे कुरुंदवाड शहरवासियांचे लक्ष लागून राहिले आहे. बीपीएनसाठी कुरुंदवाडहून उमेश माळगे.